तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार या पुस्तकात सद्गुरू श्री वामनराव पै यांनी यशस्वी जीवन यावर एक सुंदर पॅराग्राफ लिहिला आहे. ते म्हणतात, जगात हजारो माणसे जन्माला येतात व काही काळ जगून हे जग सोडून जातात. अशा रीतीने जीवनमरणाचे चक्र अव्याहतपणे अनंत काळापासून चालू आहे आणि ते अनंत काळ चालूही राहणार आहे. किती पशुपक्षी जन्माला आले, किती मेले याची नोंद, गणती, शिरगणती कोणीही ठेवत नाही. त्याचप्रमाणे किती माणसे जन्माला आली, किती माणसे मेली याचासुद्धा जग विशेष विचार करत नाही. भा. रा. तांबे या कवीने म्हटल्याप्रमाणे, जन पळभर म्हणतील हाय हाय, इतकेच म्हणून जणू काहीच घडले नाही अशा थाटात लोक आपल्या दैनंदिन कामाला लागतील. जगात सगळेच जगतात, पण जगतात कसे यालाच जीवनात खऱ्या अर्थाने महत्त्व आहे. या दृष्टीने यशस्वी जीवन जे जगतात ते खऱ्या अर्थाने जगतात असे म्हणता येईल. पण येथे प्रश्न असा की यशस्वी जीवन कशाला म्हणायचे? सोने, चांदी, सत्ता, संपत्ती व कीर्ती या सर्वांची जरी प्राप्ती करून घेतली तरीसुद्धा याला यशस्वी जीवन असे म्हणता येणार नाही. म्हणून स्वतः सुखी होऊन इतरांनाही सुखी करण्याचे ज्यांनी अविरत प्रयत्न केले तेच खऱ्या अर्थाने जगले व त्यांचेच जीवन यशस्वी असे म्हणता येईल.